मान्सून केरळमध्ये दाखल झाला आहे, तर पुढील 10 दिवसांमध्ये मान्सून महाराष्ट्रातही दाखल होणार असल्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. यासोबतच हवामान विभागाने यावर्षी सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली आहे. या पार्श्वभूमीवरती मान्सूनपूर्व करावयाची कामे कोणत्याही परिस्थितीत 31 मे पूर्वी पूर्ण करावीत अशा सूचना जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी यापूर्वीच दिलेल्या आहेत. असं असलं तरी ठाणे महानगरपालिका आयुक्त सौरभ राव यांनी नुकतीच नालेसफाईची पाहणी करत 31 मेपर्यंत नालेसफाई पूर्ण करण्याचा निर्धार व्यक्त केला. परंतु असं असताना ऐन पावसाळ्याच्या तोंडावरती 31 मे उलटून देखील नाले बांधणीची कामं सुरूच आहेत. या कामाचा राडारोडा गाळनाल्यामध्ये पडलेला दिसून येतोय. काही दिवस आधी झालेल्या अवकाळी पावसाचा फटका सखल भागात असलेल्या तबेला, चिखलवाडी, पंप हाऊस या विभागाला बसून 3 दिवसापर्यंत पाण्याचा निचरा झालेला नव्हता. त्यातच पाण्याचा निचरा होण्यासाठी ROB कामाच्या वेळेपासून 3 वर्ष रखडलेले कलवट जोडण्याची कामं ऐन पावसाळ्याच्या तोंडावरती महापालिकेने घाईघाईने करायला घेतली आहेत. योग्य प्रकारे साफ न झालेले भूमिगत कलवर्ट, वाहिन्या, मेंटल परिसरातील रस्त्यावर पडलेला राडारोडा, अर्धवट राहिलेल्या कामांचे अवशेष रस्त्यावरच पडून राहिलेले आहेत. मेंटल भागात नव्याने बांधलेल्या कलवर्टच्या तोंडाशी असलेला गाळ सुद्धा काढण्यात आलेला नाही. गणपती मंदिराजवळ जलमार्ग, गणपती मंदिराजवळ महामार्ग खालून येणाऱ्या भूमिगत नाल्याच्या तोंडाशी उघडे नाले बंदिस्त करण्याच्या त्याचबरोबर पारंद्या बांधणीचं काम सुरू आहे. पाण्याचा निचरा योग्य प्रकारे मुसळधार पावसामध्ये न झाल्यास नागरिकांना मोठ्या प्रमाणामध्ये पूरस्थितीचा सामना करावा लागेल, तसेच मरणयातना भोगाव्या लागणार आहेत. म्हणूनच पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवरती नाल्याच्या पत्रातील गाळ, इतर बांधकाम साहित्य तातडीने काढून घेऊन नाला मोकळा करण्याचं प्राधान्य द्यावे, अन्यथा नागरिकांच्या रोषाला सामोरे जावे लागेल, असा इशारा ठाणे काँग्रेसचे प्रवक्ते राहुल पिंगळे यांनी दिला आहे.